सालाबादप्रमाणे यंदा हे जग ज्योती समतानायक महात्मा बसवेश्वर यांची जयंती जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे राजवाडा मिलिंदनगर म्युनिसिपल कॉलनी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह जे एम संस्था येथे महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस जे एम संस्थेचे संस्थापक मान्य बाळासाहेब वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले यावेळी बोलताना जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे म्हणाले की महात्मा बसवेश्वर महाराज यांनी अकराव्या शतकामध्ये समतेचा संदेश देऊन सर्व मानव जात एक समान आहेत असे सांगून मोठी क्रांती केली आहे असे बोलून महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त तमाम भारतीयांना शुभेच्छा दिल्या यावेळी जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे जीएम संस्थेचे सल्लागार राजाभाऊ हौशेट्टी अनिल सर अध्यक्ष हर्षवर्धन उर्फ मॉन्टी बाबरे जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड आप्पासाहेब बागले दत्ता शिंदे अश्विन सोनवणे अमोल रणश्रुगारे कनिष्क उर्फ व्याकी वाघमारे नरेंद्र शिंदे आप्पासाहेब गायकवाड अनिकेत तळभंडारे अभिक क्षीरसागर आकाश जमादार सोहेल शिरसे यशपाल कांबळे गौरव पात्रे रवी कांबळे निहाल क्षीरसागर निशांत वाघमारे अजय कोळेकर यशराज बनसोडे अझहर शेख विश्वास बाबडे सुशांत वाघमारे गौगाधर शरणार्थी अजगर सुरवसे संदेश माशाळकर अक्षय बामणकर महेश खुर्द आदी उपस्थित होते